श्रोते हो नमस्कार. आपण ऐकत आहात महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीचे Phule Krishi Vahini हे रेडिओ केंद्र, अर्थात ninety point eight F M कृषी संस्कारदायिनी Phule Krishi Vahini. जनाजनात मनामनात घराघरात Phule Krishi Vahini ninety point eight F M. श्रोते हो, कृषी जगत ज्ञानदाता या विशेष कार्यक्रमामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मी डॉक्टर आनंद चवई. आज आपल्या सर्वांना माहीत आहे की शेतकरी बांधवांना एक व्यावसायिक शेती करण्याचं प्रत्येकजण विचार करत असतो. एक चांगल्या पद्धतीचं उत्पन्न त्या शेतीमधून यावं आणि एक नाविन्यपूर्ण शेती आपण करावी या दृष्टिकोनातून एक सगळ्यांच्या समोर एक नवीन विषय आलेला आहे, तो म्हणजे बांबूची शेती. बांबू मिशनच्या माध्यमातून अनेक शेतकरी बांबूच्या शेतीकडे वळताना आपल्याला दिसत आहेत आणि अगदी याच विषयाच्या अनुषंगाने आज आपल्या ninety point eight F M Phule Krishi Vahini स्टुडिओमध्ये आज आपण निमंत्रित केलेला आहे डॉक्टर बाबासाहेब तुळशीराम सिनारे सर यांना. सर, आजच्या कार्यक्रमामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद.
श्रोतेहो, खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब तुळशीराम सिनारे हे गेल्या तीस वर्षापासून महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथील कृषी विद्या विभागामध्ये विविध पदांवरती कार्यरत आहेत आणि मला सांगायला आनंद वाटेल की ते प्रभारी अधिकारी, राष्ट्रीय कृषी संशोधन प्रकल्प, आवर्षण प्रवण उपकेंद्र वनशेती, कृषी विद्या विभाग, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या ठिकाणी कार्यरत आहेत. गेल्या तीस वर्षाच्या प्रदीर्घ अनुभवांती अतिशय छान पद्धतीनं त्यांनी हा त्यांचा जो प्रकल्प आहे तो काम करत आहे. आणि नेमक्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये जी संभ्रम अवस्था असेल की बांबूची शेती करत असताना कोणत्या अडचणी येतात, कोणत्या प्रजाती लावणं गरजेचं आहे, त्याचं विपणन किंवा मार्केटिंग कसं करावं, त्याचं अर्थशास्त्र कसं समजून घ्यावं किंवा आपल्या भागामध्ये येणाऱ्या कोणत्या प्रजाती असतील याविषयी इत्यंभूत अशी चर्चा करण्यासाठी आपल्याशी संवाद साधण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये ते आलेले आहेत. मी पुनश्च एकदा ऑनलाईनच्या माध्यमातून ऐकणारे अनेक श्रोते असतील किंवा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ऐकणारे जगभरातले श्रोते असतील, या सर्व श्रोत्यांच्या वतीनं सिनारे सर मी पुनश्च एकदा आपलं स्वागत करतो. आणि आजच्या विषयाच्या अनुषंगानं की अनेक शेतकरी आज बांबूची शेती करण्याच्या पाठीमागं धावताना दिसत आहेत किंवा जात असतात, या विषयाच्या अनुषंगानं बांबूचं महत्त्व किंवा बांबूचा उपयोग नेमका काय सांगता येईल?
हां, तर आजचा आपला जो विषय आहे तो आहे बांबूची शेती. तर आजपर्यंत जर आपण विचार केला तर बांबू ही वनस्पती जंगलमध्ये असायची किंवा फॉरेस्ट एरियामध्ये असायची.
बर
तर हा बांबू हे जे पीक आहे तर हे ग्रास फॅमिलीमध्ये आहे, गवतवर्गीय आहे.
बर
यापूर्वी ते वृक्ष प्रजातीमध्ये असल्यामुळं त्याला आपल्याला त्याची तोडणीसाठी परवानगी घ्यावी लागायची.
बर
दोन हजार सतरा साली जे बांबू पीक आहे किंवा बांबूची वनस्पती आहे तर ती गवतवर्गीयमध्ये टाकल्यामुळं आता त्याला तोडणीसाठी परवानगी लागत नाही. आणि तेव्हापासून खऱ्या अर्थाने दोन हजार सतरापासून आपल्याला बांबू हे लागवड का आपल्या शेतामध्ये करता येऊ शकते आणि त्याची तोडणीसुद्धा करून आपण त्यापासून उत्पन्न मिळवू शकतो.
अगदीच.
आता बांबूचे जर उपयोग पाहिले तर त्याचे खूप सारे उपयोग आहेत.
बांबूपासून इथेनॉल बनतो, बांबूपासून बायोगॅस बनतो, अगरबत्तीसाठी बांबूचा उपयोग होतो. वेगवेगळ्या कलाकुसरीचे जे आयटम आहेत, हँडीक्राफ्ट आहेत, त्यामध्ये बांबूचा उपयोग होतो. त्याच्यानंतर शेतीकामासाठी प्रत्येक ठिकाणी बांबूचे उपयोग होतो. तर बांबूची काठी जी आहे तर ती प्रत्येक ठिकाणी वापरली जाते. मग तुमच्या भाजीपालामध्ये टेकिंगला असेल, त्यानंतर द्राक्ष बागेसाठी असेल, डाळिंब बागेसाठी असेल, प्रत्येक ठिकाणी हा बांबूचा जो आहे तो वापर होत असतो. त्यानंतर जे बा शेती मशागतीसाठी जे अवजारं वापरले जातात त्यासाठी सुद्धा बांबूचा उपयोग होतो. तर असा बांबू शेतकऱ्यांच्या बाबतीत जर विचार केला तर प्रत्येक ठिकाणी बांबूचा उपयोग होतो. बांबूचा त्यांचं एका घर बनवायचं असेल तर तो रुरल एरियामध्ये तर त्याच्यासाठी आपल्याला बांबूच्या काठीचा उपयोग होतो. इमारतीच्या बिल्डिंग जे म आहे त्यासाठी स्कॅफोल्डिंगला बांबूचा उपयोग होत असतो. तर इत अशा सर्व ठिकाणी बांबूच्या वेगवेगळ्या वस्तू तयार करण्यासाठी सुद्धा बांबूचा उपयोग होतो. तर बांबूचा आपण असं जर विचार केला तर खूप सारे उपयोग आहेत दररोजच्या लाईफस्टाईलमध्ये. त्यानंतर तुमच्या घरामध्ये वेग विविध प्रकारचे फर्निचर असेल, मोठे रिसॉर्टसुद्धा बांबूचे बनवलेले आहेत.
अगदी. हं, हं.
तर अशा पद्धतीने बांबूचा प्रत्येक ठिकाणी आपल्याला उपयोग झालेला दिसून येतो.
निश्चितच.
आता बांबूचे याचे फायदे जर म्हटले आपण विचार केला तर बांबूचं सगळ्यात जोमदार किंवा जोरदार वाढणारी वनस्पती आहे.
हं, हं. कसे असतं बरं एका दिवसामध्ये किती वाढतं बरं?
बांबूचे बांबूचं दर दिवस जवळपास एक फुटापेक्षा जास्त वाढणारी आहे. म्हणजे आता याचा विचार केला, समजा बांबूचा जो शूट जमिनीतून निघतो तो निघाल्यानंतर एक साधारणतः सत्तावीस ते तीस दिवस त्याची वाढ होत असते आणि त्या दिवसामध्ये तो दर दिवस जवळपास एक ते सव्वा फूट त्याची वाढ होत असते आणि त्याची पूर्ण वाढ झाली तेवढ्या दिवस की त्यानंतर त्याला ब्रँचिंग यायला सुरुवात होते.
बरं. अतिशय फास्ट वाढणार आहे.
त्यानंतर जो दुसरा शूट निघतो तर तोही त्याच स्पीडने तो त्याची वाढ होत असते. तर सगळ्यात लवकर वाढ होणारं जो वनस्पती जर बघितली आपण तर हे बांबूचे आहे. आणि बांबू एकदा पीक आपण लावलं किंवा बांबूचं बेट लावलं तर ते जवळपास चाळीस ते पन्नास वर्ष टिकून राहतं आणि त्यानंतर आपण त्याच्यातले बांबू का काही प्रमाणात बांबू काढू शकतो आणि बेट जसेच तसं उभं राहतं. आणि आपण जर विचार केला तर बांबूचे हे सगळे खूप सारे उपयोग आहे.
बरं.
यामध्ये प्लायमध्ये असेल, पल्प इंडस्ट्रीमध्ये असेल, पेपर इंडस्ट्रीमध्ये असेल, ह्या सगळ्याला एवढा सगळ्या जे काय वृक्षतोड होते तर आपण बांबू लागवडीकडे वळालो तर ती वृक्ष लोड तोड जी आहे तर ती कमी होणार आहे.
बरं. हं, हं.
तर त्याच्यामुळं बांबूचं हे एक फायदा आहे. त्याचबरोबर बांबूमुळे जमिनीतलं जे पाणी धरून ठेवण्याची कॅपॅसिटी आहे ती जास्त आहे, ओल जादा धरून ठेवते.
हं, हं.
त्यानंतर बांबूच्या याच्या जे पानगळ होते हां किंवा मग त्याची जी सुपरफिशियल ग्रोथ होत असते तर त्याच्यात सेंद्रिय कार्बाचं प्रमाण शेतीमध्ये खूप वाढतं.
हं.
तर अशा पद्धतीने आपल्याला बांबूचे खूप सारे फायदे आहेत.
निश्चितच. श्रोतेहो, खऱ्या अर्थानं ninety point eight F M Phule Krishi वाहिनीच्या माध्यमातून आपण डॉक्टर बाबासाहेब तुळशीराम सिनारे सर यांना ऐकत आहात आणि बांबूच्या शेतीबद्दलची इत्यंभूत माहिती ते आपल्याला देत आहेत. सर, मग हे आपली माहिती ऐकल्यानंतर ninety point eight F M Phule Krishi वाहिनीच्या माध्यमातून अनेक श्रोते आपल्याला ऐकत असतील. जर त्यांना जर बांबू लागवड करायची असेल तर मग बांबूच्या काही प्रजाती किंवा जाती आहेत?
जर आपण जर विचार केला तर देशामध्ये जवळपास एकशे छत्तीस बांबूच्या प्रजाती आहेत.
बर.
आता त्यामधील आपण ठराविक ज्या प्रजाती आहेत तर ते आपल्या शेतामध्ये लागवड करू शकतो. आता जंगल एरियामध्ये जो काय बांबू असतो, समजा नॉर्थ ईस्टकडे जो बांबू आहे तर तो रनिंग प्रकारचा आहे. त्या बांबूचे दोन प्रकार आहेत, एक क्लम्प फार्मिंग आहे आणि एक रनिंग बांबू आहे.
बर.
तर रनिंग बांबूचा असं होतं की एका ठिकाणी लावल्यानंतर त्याचा जमिनीमध्ये शूट वाढत जाऊन थोड्या अंतरानंतर त्याचा शूट निघतो, म्हणजे तिथं नवीन बांबू निघतो.
बर.
परंतु आपल्याला ज्यावेळेस शेतीमध्ये लागवड करायची तर त्यावेळेस आपल्याला क्लम्प फार्मिंग जो बांबू आहे तर तो लावणं अपेक्षित आहे की ते आपण मध्ये जे दोन ओळीमधील अंतर ठेवतो तर क्लम्प फार्मिंग ह्या बांबूमध्ये ठराविक थोड्या इंचेस, काही पाच सहा इंचेस फक्त पुढे जाऊन त्याच्यातनं क शूट बाहेर निघतो किंवा नवीन बांबू बाहेर निघतो.
हं. बर.
त्यामुळे त्याचा जो मर्यादित एरियामध्ये त्याचा वाढ होते आणि आपली जी मध्ये जो आपण जागा ठेवलेली आहे ती आपल्याला त्यामध्ये मशागतीसाठी उपयोगात आणू शकतो.
हं. हं, हं.
तर यामध्ये जर आपण विचार केला तर आपल्या महाराष्ट्रामध्ये बऱ्याच प्रजाती लावल्या जातात. त्यामध्ये डेंड्रोकॅलमस ब्रँडिश आहे, डेंड्रोकॅलमस आस्पर आहे, बांबूचा टोल्डा आहे, त्यानंतर बांबूचा बाल्को आहे, बांबूचा बांबूज आहे, न त्यानंतर बांबूचा न्यूटन आहे, डेंड्रोकॅलमस टॉक्साय आहे, ग्रीन व्हल्गेरिस आहे, यासारख्या खूप साऱ्या प्रजाती आहे.
बर.
मग त्यामध्ये आपण आपल्या एरियामध्ये कुठल्या बांबूला मार्केट चांगला मिळेल तर त्या पद्धतीने आपण चॉईस करून तो बांबू लावणं अपेक्षित आहे. आता यामध्ये प्रत्येक बांबूचे वेगवेगळे ग्रोथ हॅबिट आहेत, त्याची वाढीची ग्रोथ हा वेगवेगळ्या आहेत.
बर. वाढीच्या सवयी त्याच्या वेगवेगळ्या आहेत.
तर त्यामध्ये काही बांबूचं त्याचे जे कलम आहेत, कलम म्हणजे आपण जो बांबू म्हणतो जो निघतो तो, तर ते त्याचं जाडी जास्त असते पण नंबर्स कमी असतात आणि त्याच्यात भरीवनेस जो आहे, काही बांबूमध्ये भरीवनेस जास्त आहे, काहींमध्ये हॅलोनेस जास्त आहे.
हं, हं. हं. बर. हं.
तर त्या पद्धतीने आपल्या जवळपास मार्केटमध्ये कुठली ला मार्केट राहील अशा पद्धतीने आपण बांबूचं जे आहे प्रजाती ती निवडणं आवश्यक आहे.
बर.
आता त्यामध्ये जर बांबूचा बालकोवा जर आपण विचार घेतला तर त्याच्याची ज्याची जाडी जादा आहे, भरीवनेस जास्त आहे, वजन जास्त आहे, मग असे बांबू जे आहे तर ते एनर्जी प्लांटेशन म्हणून आपण त्याचा विचार करू शकतो.
बर.
तेच जर आपल्याला आपल्या जवळपास मार्केट जर शेतीच्या उपयोगासाठी लागणारी काठी आपल्याला अपेक्षित असेल तर तिथे आपण बांबूचा टोल्डा यासारख्या किंवा मग डेंड्रोकॅलमस टॉक्साय यासारख्या प्रजातीचा विचार करू शकतो की त्याच्यामुळे आपल्याला मीडियम साईजची काठी मिळेल.
हं. निश्चितच.
आणि त्याची आता समजा डेंड्रोकॅलॅमस टॉक्स आहे, या जे मानगा म्हणून जो आहे, तर त्याची काठी एकदम सरळ आहे, त्याच्यानंतर ती तोडायला सुद्धा सोपी आहे, त्याचं भरीवणे जास्त आहे, म्हणजे पूर्ण जे शेंड्याकडील थोडा भाग सोडला, थोडासा पोकळ, बाकीचे ती पूर्णपणे भरीव असते. तर अशा पद्धतीने आपण त्याचं मार्केटमध्ये कुठल्या आपल्या जवळपास त्याला मार्केट मिळेल अशा पद्धतीचा विचार करून मग आपण ती प्रजाती निवडणं गरजेचं आहे.
अगदीच सर, आपण हां
तर आता महाराष्ट्रामध्ये आपण जर विचार केला तर यामध्ये डेंड्रोकॅलॅमस टॉक्स आहे, मानगा, त्यानंतर बांबूसा बाल्कोआ, त्यानंतर डेंड्रोकॅलॅमस टिक्टस आणि बांबूसा टुल्डा आणि ग्रीन व्हालगॅरीज जो बांबूसा व्हालगॅरीज जी आहे, तर ह्या व्हरायटी आहेत. तर ह्या चार पाच व्हरायटीचा आपण प्रामुख्याने विचार करू शकतो.
बर
तर आणि ब काही समजा फेन्सिंगसाठी प्रत्येक बांबूचा उपयोग वेगवेगळा आहे, त्यानुसार फेन्सिंगसाठी जायचं असेल, हा कुंपण घालायचं असेल तर त्या ठिकाणी थॉर्नी जो बांबू आहे, बांबूचा बांबू ज्याला आपण कटांग म्हणतो, तर अशा बांबूचा उपयोग केला तर त्यामधून जे मोकाट जनावरं वगैरे आहेत तर ते येऊ येत नाहीत, तर अशा ठिकाणी त्याचा उपयोग आपण करू शकतो.
कुंपण असं घालायचं असेल, हं, हं, हं. लाईव्ह फेन्सिंग जे आपण म्हणतो.
हां, लाईव्ह फेन्सिंगसाठी.
हं, हं.
त्यानंतर पल्प इंडस्ट्रीसाठी जर असेल, अगरबत्तीसाठी असेल तर त्या ठिकाणी आपण बांबूचा टुलडाचा विचार करू शकतो.
बर.
तर अशा स्कॅप होल्डिंगसाठी आपल्याला जर वापर करायचा असेल तर त्या ठिकाणी बांबूसा बाल्कोआ किंवा डेंड्रोकॅलॅमस टिक्टस यासारखे जे जाड बांबू येतात त्यांचा विचार करू शकतो.
हं, हं.
तर अशा पद्धतीने जर आपण केलं तर विचार करून जर त्याची लागवड केली तर आपल्याला निश्चित जवळपासचा मार्केट आपण टार्गेट करून त्याची लागवड याच्यात करू शकतो आपल्या शेतामध्ये.
खऱ्या अर्थानं श्रोते हो, आपल्याला सिनारे सर सांगत आहेत त्या पद्धतीनं आपलं जे मार्केट आहे, जे मार्केट जे पिकतं ते विकतं, त्या पद्धतीनं जे मार्केटसाठी जे गरजेचं आहे त्या पद्धतीच्या बांबू आणि त्या पद्धतीच्या प्रजाती निवडणं हे यातलं यशाचं गमक आहे. अशा पद्धतीची बांबू शेती करणं गरजेचं आहे. सर, मग जर विचार केला तर अनेक शेतकरी बांबूच्या शेतीकडे वळताना दिसत आहेत की आपली जमीन असते आणि जर आज महाराष्ट्राचं चित्र जर बघितलं तर जमिनीची धारण क्षेत्रता फार कमी कमी होत चाललेली आहे आणि उपलब्ध असणाऱ्या जमिनीपैकी कुठेतरी पडीक जमीन आहे, कुठेतरी माळरान जमीन आहे आणि त्यामध्ये बांबू लागवड करावी असा कुठेतरी शेतकऱ्यांचा कल दिसतो.
हम्म, हम्म, हम्म.
पण जर शास्त्रीय दृष्टिकोनातून जवळजवळ तीस वर्षाचा आपला प्रदीर्घ अनुभव लक्षात घेता जर बांबूची शेती शास्त्रीय दृष्टिकोनातून करायची असेल तर त्यासाठी जमीन असेल किंवा त्याची लागवड पद्धती, वेळ अशी काही त्यासाठी आहे?
हम्म. हो, तर बांबूचा जर विचार केला आपण तर बांबू ही वनस्पती सर्व प्रकारच्या तुमच्या जमिनीमध्ये चांगल्या प्रकारे येऊ शकते.
बर
अगदी हलक्या जमिनीपासून शक्यतो मध्यम ते भारी जमीन बांबूसाठी योग्य. फक्त बांबूला निचरा होणारी जमीन असणं अपेक्षित आहे.
बर
शारपड जमिनीमध्ये जिथे निचरा होत नाही तर त्या ठिकाणी बांबूची जोमदार वाढ होत नाही. जरी बांबूचं बेट तग धरून राहत असले तरी ज्या प्रमाणात आपल्याला अपेक्षित आहे त्या ठिकाणी तेवढं उत्पन्न मिळत नाही.
बर
तर निचरा होणारी जमीन मध्यम ते भारी किंवा हलक्या जमिनीत सुद्धा बांबूचं पीक चांगलं येऊ शकतं. फक्त त्या ठिकाणी आपला पाण्याचा जो स्रोत आहे तर तो अपेक्षित आहे.
बर
कारण त्याला वरचेवर पाण्याची गरज लागणार असते त्या हलक्या जमिनीत. मध्यम ते भारी जमिनीत तुम्हाला मग पाण्याची कमतरता जरी असेल तरी ते बेट चांगल्या पद्धतीने तग धरू शकतं.
अगदी.
तर स-, बांबूसाठी आपल्याला दोन बाय दोन बाय दोन असा फुटाचा खड्डा घेणं अपेक्षित असतं. आता यामध्ये बांबू लागवड किती अंतरावर करावी हाही एक महत्त्वाचा प्रश्न आहे. तर बांबूची लागवड ही तुम्ही चार बाय तीन मीटर किंवा चार बाय चार मीटर किंवा तीन बाय तीन मीटरवर आपण त्याची लागवड करू शकतो.
बर.
की त्या आता जर समजा आपण चार बाय तीनवर जर लागवड केली तर हेक्टरी आठशे तेहतीस रोपं बसतात.
हं.
चार बाय चार मीटरवर जर लागवड केली तर त्या ठिकाणी आपले सहाशे पंचवीस रोपं बसतात आणि तीन बाय तीन मीटरवर जर लागवड केली तर तिथे अकराशे अकरा रोपं बसतात.
बर.
आणि साधं आपण जर हे बघितलं त्याचं गणित तर समजा तुमचे चार बाय तीनवर लागवड केलेली असेल तर आठशे तेहतीस बेटं बसलेले आहेत.
हं.
तर प्रत्येक बांबूच्या बेटातून आपल्याला पाच जरी बांबू मिळाले अवन्यावर, त्यापेक्षा जास्त मिळतात, पण आपण ॲव्हरेज धरलं तरी तुम्हाला त्याच्यातनं चार हजार बांबूचे मिळू शकतं. आणि जर त्याला आपल्याला साधारणतः चाळीस पण आता मार्केटमध्ये गेलं तर तुम्हाला साधारणतः पन्नास रुपयाच्या पुढेच ती बांबूची काठी चांगला बांबू मिळतो.
बर.
तर आपण मिनिमम जरी पन्नास रुपये दिलं तरी तुमचं दोन एक लाखापर्यंत त्याचं चार हजार बांबूचं उत्पन्न मिळू शकतं.
अगदी.
तर असं फक्त त्यासाठी मात्र आपल्याला असं आत्तापर्यंत असं आहे की आपण बांबू जंगलामध्ये आहे त्याच्यावर काहीच काळजी घेणं गरजेचं नाही, पण ज्यावेळेस आपण कमर्शियलला जाणार त्यावेळेस मात्र त्याचे आपण त्याच पद्धतीने आपल्या रेग्युलर पिकासारखी काळजी घेणं गरजेचं आहे. तर त्यासाठी आपल्याला दोन बाय दोन बाय दोनचा खड्डा घ्यायचा आहे. तर त्यामध्ये आपल्याला सुरुवातीला तिथे दहा किलो शेणखत टाकणं अपेक्षित आहे.
बर.
त्यानंतर त्याच्यातला किडीचा वगैरे प्रादुर्भाव होऊ नये म्हणून फोरेट थोडंसं वापरणं गरजेचं आहे. आणि साधारणतः फक्त एक पन्नास ग्रॅम सिंगल सुपर फॉस्फेट वगैरे सुरुवातीला लागवडीसाठी वापरणं गरजेचं आहे. ही सगळी मातीमध्ये व्यवस्थित मिक्स करून त्यानंतर आपण पावसाळ्यामध्ये साधारणतः जून जुलैमध्ये आपण याची बांबूची लागवड करू शकतो की जेणेकरून आपल्याला पावसाळ्यातला जो पावसाचा पिरियड आहे तो तो त्या ठिकाणी उपयोगात येईल आणि त्याच्यामुळे आपल्याला जास्त वारंवार पाणी देण्याची आवश्यकता भासणार नाही. आणि जर समजा सुरुवातीला पावसाळ्यात लागवड केली तर साधारणतः डिसेंबरपर्यंत आपल्याकडं नोव्हेंबरपर्यंत पावसाचं प्रमाण येत असतं मॅक्झिमम, तर तोपर्यंत चांगल्या पद्धतीने आपलं बेट सेट होईल. त्यानंतर पहिले दोन वर्ष आपल्याला त्या ठिकाणी त्याची चांगली काळजी घेणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी पाणी त्याला वरचेवर देणं गरजेचं आहे आवश्यकतेनुसार. तसंच त्याच्यात बांबू सुरुवातीला त्याची ग्रोथ बेट इस्टॅब्लिश होईपर्यंत त्याची निंदणी म्हणा किंवा खुरपणी तर हे करणं गरजेचं असतं, कारण तेवढ्या पिरियडमध्ये त्याचं ब ग्रोथ सप्रेस होऊ शकते ग तणामुळे, हां, त्यानंतर एकदा बेट इस्टॅब्लिश झालं की दुसऱ्या वर्षापासून पुढे त्याचा एवढा फोलिएज त्या ठिकाणी पडत असतो की तिथे पुढे गवत उगवतसुद्धा नाही.
वाढीचा वाढीवरती परिणाम होऊ शकतो. हं. हं.
म्हणजे तुम्हाला तण नियंत्रणाचा प्रादुर्भाव होत नाही तणांचा, आणि त्या नियंत्रणासाठी त्यानंतरचे एक दोन वर्षानंतर तुम्हाला त्याच्यावर खर्च करण्याची आवश्यकता भासत नाही. आणि बांबूचे जे काही जे पानं पडलेले असतात तर त्याचा अगदी थर प झालेला असतो आणि त्यापासून आता आपण त्याच्यावर पण रिसर्च केलेला आहे, तर सत्तावीस ton per hectare per year एवढं कार्बन सिक्वेस्ट्रेशन त्या बांबूपासून काही प्रजातीमध्ये होतं.
हो. हं.
तर ह्याच्यामुळं सेंद्रिय कार्बाचं जे प्रमाण आहे तर ते आपलं बांबूमुळं वाढत असतं आणि जमिनीची सुपीकता वाढायला उपयोग होते.
बरोबर. अगदी. खऱ्या अर्थानं शेतीचा आत्मा हा सेंद्रिय कर्ब आहे आणि सेंद्रिय कर्ब वाढण्याच्या दृष्टीने सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. मग हे सगळं केल्यानंतर लागवडीची पद्धती सर आपण सांगितली, त्यानंतर जर बांबू तोडणी केव्हा करायला, किती दिवसात बांबू तोडणीसाठी तयार होतो, तर काय सांगता येईल?
हां, तर ह्या तोडणीकडे जाण्यापूर्वी एक खत व्यवस्थापन हा एक भाग त्यामध्ये आहे.
हं.
कारण दरवर्षी आपल्याला ज्यावेळेस कमर्शियल हे उत्पन्न मिळणं अपेक्षित आहे तर त्यावेळेस आपल्याला त्याचं खत नियोजन पण करणं आवश्यक आहे.
हं. हं.
तर त्यासाठी आपल्याला एकशे साठ चाळीस दोनशे K G N P K per hectare per year हे दोन हप्त्यात देणं आवश्यक आहे.
हं. बरं.
सुरुवातीला जून जुलै महिन्यामध्ये आणि त्यानंतर तुमचं सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये असं दोन वेळा त्याचं खताचं नियोजनसुद्धा करणं गरजेचं आहे.
हं.
त्याच वेळी खतं ज्यावेळेस आपण देणार त्यावेळेस ती जमिनीखाली कसे जातील, हां, तर ते मशागत करून ते देणं आवश्यक आहे आणि त्यावेळेस त्याचं पाणी त्याच्या पाठोपाठ देणं आपल्याला अपेक्षित आहे. आणि असं जर खताचं नियोजन व्यवस्थित केलं तर निश्चित आपल्याला त्यापासून जास्त बांबू मिळू शकतात आणि आपलं त्यापासून उत्पन्न मिळू शकते.
हं. हं.
आता यानंतर आपण जे म्हणालात तर ते तोडणीचा पार्ट.
हं. अगदी.
आता बांबू तोडणीला केव्हा येतो तर बांबूचे बेटं आपण लावले, एक बेटला लावल्यानंतर बेट म्हणजे एक रोप लावलं की त्यापासून बेट तयार होतो.
हं. बरं.
आता दरवर्षी तुमचे सात आठ बांबू त्यापासून मिळू शकतात. मग एकदा बेट लावलं की चार वर्षानंतर आपण त्याला हा तोडणीला जाऊ शकतो.
हं.
आता बांबूचे आपण सुरुवातीलाच बघितलं की त्याची वाढ जोमदार असते, तर त्याच्यात एकदा बांबू दिवसाला एक फूट वाढतो म्हटल्यानंतर आपण विचार करणार की भाऊ चार वर्ष का थांबायचं, तर पहिल्या वर्षी आपण लावल्यानंतर जे पहिल्या वर्षीचे बांबू आलेले असतात त्याला ब्रँचिंग झालेली असते, तर ती ब्रँचिंग झाल्यानंतर तो चार वर्षानंतर त्याची पूर्ण मॅच्युरिटी आलेली असते आणि असा मॅच्युअर झालेला बांबू आपण तोडणीसाठी उपयोगात आणायचा असतो.
हो.
तर पहिल्या वर्षी जो बांबू आपले शूट आलेले आहेत तर ते आपल्याला चार वर्षानंतर पाचव्या वर्षी तोडायचे आहेत.
बरं.
तर त्यासाठी आता सायंटिफिक याच्यामध्ये आपण कलर कोडिंगला जातो. त्यामध्ये पहिल्या वर्षाच्या बांबूला पांढरा कलर, दुसऱ्या वर्षीच्याला रेड कलर, तिसऱ्या वर्षीच्याला येलो कलर, त्यानंतर ब्ल्यू कलर, तर असे कलर देतो. आणि मग चौथ्या वर्षानंतर पहिल्या वर्षीचे म्हणजे पांढरे बांबू तोडायचे, त्याच्या नेक्स्ट इयरला रेड कलरचे. आता हे सायंटिफिक झालं, पण एकदा आपण शेतकऱ्यांच्या शेतात लावलं तर त्याचे मॅच्युरिटी सायन्स त्याचे दिसतात, थोडा कलर बदललेला असतो, त्यावरून आपण मॅच्युअर बांबू ओळखू शकतो आणि त्यानुसार बांबू तोडणीसाठी जाऊ शकतो.
हं, हं.
तर अशा पद्धतीनं आपण याचं हे करणं गरजेचं आहे. आता बांबू तोडणी हा एक मोठा विषय आहे. बांबू लागवडीच्या करण्यापूर्वी पहिला विचार त्या गोष्टीचा करतो आपण की आपल्याला ते बांबू तोडायला सोयीस्कर जाईल का, कारण बऱ्याचशे बेटं तोडणी वाजून तसेच उभे असतात.
हं, हं, हं.
तर त्यासाठी आपण सुरुवातीला जे मी म्हटलं तसं बांबूचे बेट प्रजाती निव व्यवस्थित निवडणं गरजेचं आहे की ज्यामध्ये क्लम्प फार्मिंग आहेत ते बांबू बेटात रिस्ट्रिक्टेड याच्यात वाढणारे, परंतु त्याच्यात थोडंसं डिफ्यूज जर असतील ते स्लाईट, तर त्याच्यातनं आपल्याला सहजासहजी बांबू तोडता येऊ शकतं.
बरं. हं.
हे जर आपण बेटाचा विचार केला तर बांबूचा टोल्डाचं बेट असेल ते कॉम्पॅक्ट असतं. त्यानंतर बांबू डेंड्रोकॅलॅमस स्टॉक्स आहे, जे मानग्याचं बेट आहे ते थोडंसं डिफ्यूज असतं, त्याच्यात आपण सहज ते अवजार घालून त्याचं तोडणी करू शकतो.
हं.
तर अशा याच्यात तो त्या पद्धतीने आपण बांबूचं प्रजातीची निवड करणं गरजेचं आहे.
बरं.
आता त्यानंतर जरी बेट कॉम्पॅक्ट असेल तरीसुद्धा त्याला वेगळी मेथड असते. आपण हॉर्स शू मेथडनी ते बांबू तोडू शकतो. एका ठिकाण आतमध्ये एंट्री करायची असते, त्याच्यात समजा जरी नंतरच्या वर्षाचे बांबू असले तर ते एक दोन बांबू आपण सॅक्रिफाईस करतो आतनं, कारण याची बांबूची बेटाची वाढ ही सेंटरपासून आउटरला जात असते. मग आपण सेंटरचे बांबू अगोदर तोडणं अपेक्षित असतं की चार वर्षानंतर आपण जे करतो तर ते चार वर्षापूर्वीचे बांबू सेंटरला असतात.
बरं.
मग अशा ठिकाणी आपण त्या हॉर्सशू मेथडनी मध्ये जाऊन सेंटरपासून बाहेर बाहेर आपण ते इयरवाईज बांबू तोडत येऊ शकतो. आता या ठिकाणी बांबू तोडणीसाठी बऱ्याचशा मार्केटमध्ये जे चेन सॉ आहेत तर त्या उपयोगात आणल्या जातात.
बरं.
त्यानंतर आता जे कॉम्पॅक्ट जे असेल तर त्याच्यात काही आपल्याला कात्रीसुद्धा डेव्हलप झालेले आहेत, तर त्या मोठ्या कात्रीने छोट्या साईजचे बांबू ते प्रेस करून कट करता येऊ शकतात.
हं. बरं.
जरी समजा कुऱ्हाडीने त्या ठिकाणी तोडणं मुश्किल असेल तर अशा ठिकाणी सुद्धा त्या कटरनी तोडता येऊ शकतं.
हं, हं. बरं.
तर अशा पद्धतीने आपण जाणं गरजेचं आहे तोडणीसाठी.
हं, हं. खरं म्हटलं तर हे बांबू तोडणे हे अत्यंत जिकरीचं असतं काम आणि मग बांबू तोडणे करताना कोणता विघात किंवा अपघात होऊ नये तोडणाऱ्याला, तर या दृष्टिकोनातून बांबू तोडणी करताना कोणती काळजी घेणं अपेक्षित आहे?
तर बांबू तोडणीसाठी तर जे आपण अवजारं वापरतो ती चेनसॉ असते, ती छोटी जे आहे चेनसॉ तर ती वापरली जाते किंवा कुऱ्हाडीचा वापर केला जातो. तर ते एकदा अशा पद्धतीचे ट्रेनिंग ऑर्गनाईज करणारे सुद्धा आहेत, तर ते त्या पद्धतीने आपण जर त्यांना लोकांना ट्रेनिंग दिलं तर ते चांगल्या पद्धतीने विदाऊट येणी एखादं कुठलंही हे न होता आपण चांगल्या व्यवस्थितपणे तोडणी करू शकतो. फक्त तोडणी करताना एक काळजी घेणं गरजेचं असतं की बांबू हा जमिनीलगत तोडायचा नसतो. त्याचे एक पेरा जो खालचा आहे एक ते दीड पेरा सोडून त्याच्या वर बांबू कट करायचा असतो की जेणेकरून आपलं जी काय बुरशीजन्य रोग असतील तर ते त्या बेटामध्ये जाणार नाहीत.
अगदी.
ते जर जमिनीबरोबर तोडले तर बुरशीजन्य याचा त्याला अटॅक होऊ शकतो आणि आपलं बेट.
हं.
त्यासाठी बांबू तोडणी करताना एक पेरा खाली जमीन लगत सोडून त्याच्यावर आपण तोडणी करणं असतं.
निश्चितच ही काळजी घेण्यासारखी गोष्ट आहे. श्रोते, खऱ्या अर्थानं ninety point eight F M Phule Krishi वाहिनीच्या माध्यमातून आपण डॉक्टर बाबासाहेब सिनारे यांना ऐकत आहात आणि आज आपला विषय सुरू आहे बांबूची शेती. तर सर, आपण हे सांगितलं, पण एखाद्या गोष्टी जर शेती आपण बांबूची शेती करायची असेल तर कोणतीही शेती करत असताना त्याचं अर्थशास्त्राची मांडणी करणं हे शेतकऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं असतं आणि किंबहुना शेतकरी ते करतच असतात. या दृष्टीनं बांबूच्या शेतीचं जर अर्थशास्त्र बघायचं असेल तर कशा पद्धतीनं सांगता येईल?
बांबूच्या शेतीचं आता सर्वांकडेच मोठ्या प्रमाणात शेती उपलब्ध असेल असं नाही की सोल प्लांटेशन करू शकेल.
हं.
तर कुठे जमिनीची धूप होऊ नये म्हणून नदीकाठी, ओढ्याकाठी काही बेटं लागवड आपण जे शेताच्या बांधावर करू शकतो आणि त्यातून सुद्धा आपल्याला त्याचं उत्पन्न मिळू शकतं.
अगदी.
हा एक भाग झाला. त्यानंतर तुमची जर काही थोडी कमी प्रतीची जमीन असेल, तिथे दुसरे पिकं चालत नसतील, तर अशा ठिकाणी थोड्या प प्रमाणात त्याच्यावर पूर्णच आपण त्या बांबूच्या शेतीकडे सगळेच पिकं डायव्हर्ट करून याच्याकडे जाऊ असंही नाही.
हं.
त्यातला थोडा पार्ट जो आहे तर तो आपण त्यामध्ये आपल्या मार्केट किती प्रमाणात आहे आजूबाजूला किंवा मग आपण मार्केटची चेन अभ्यासून त्या पद्धतीने आपण त्यातल्या काही प्रमाणात आपण बांबूच्या लागवडीकडे जाऊ शकतो.
हं. हं.
आता बांबूच्या लागवडीसाठीचे महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेअंतर्गत त्या अर्थसहाय्यसुद्धा दिलं जातं, तर त्या माध्यमातूनही बांबूच्या लागवडीसाठी जाऊ शकतो. आणि मी सुरुवातीलाच सांगितलं त्या पद्धतीने त्या प्रमाणात आपल्याला बांबूचं उत्पन्न मिळू शकतं.
हं. निश्चितच श्रोते हो, खऱ्या अर्थानं शासकीय योजना सुद्धा या बांबू शेतीच्यासाठी उपलब्ध आहे ते सरांनी सांगितलंय. आपण निश्चितपणे त्याचा सुद्धा अवलंब करू शकता. मग हे सगळं शेवटी सर बांबूचं उत्पन्न किती रुपये मिळू शकतं?
बांबूचं आत मी सुरुवातीला जे आपल्याला एक्सप्लेन केलं की समजा आपण एक हेक्टरमध्ये चार बाय तीन मीटर अंतरावर जर लागवड केली तर आठशे तेहतीस बेटं बसतात आणि आपण कमीत कमी जरी पाच बांबू त्या याच्यातून चांगल्या क्वालिटीचे मिळाले तर त्या बांबूच्या चार हजार बांबू तुमचे एक हेक्टरला होतील अडीच एकरासाठी.
हं. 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 हं.
तर चार हजार गुणिले साधारणतः पन्नास रुपयाला जरी बांबू गेला तरीसुद्धा आपल्याला दीड ते दोन लाखापर्यंत त्याचं उत्पन्न मिळू शकतं.
उत्पन्न.
समजा चाळीस रुपयाला गेला तर एक लाख साठ हजार मिळतील याला. आणि जर समजा आपण चांगली निगा घे घेतली तर त्यापेक्षाही उत्पन्न, शेवटी कुठलंही जे पीक आहे तर आपण त्याची निगा किती घेतो, हां, त्यानुसार त्याचं मॅनेजमेंट किती पद्धतीनं करतो तर त्यानुसार त्याचं उत्पन्नात हे होऊ शकतं. पण एक ऑन अँड ॲव्हरेज मी तुम्हाला त्याची आयडिया दिली की हो एवढ्या एवढ्यापर्यंत अशा पद्धतीने इकॉनॉमिक्स त्याचं आहे.
हो हो निश्चितच श्रोते हो, खऱ्या अर्थाने एखादी शेती करायची असेल तर त्याचं अर्थशास्त्र आणि त्याचा शास्त्रीय दृष्टिकोन आणि शास्त्रीय लागवड पद्धत समजून घेणं गरजेचं असतं. आणि अगदी याच विषयाच्या अनुषंगानं महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या ठिकाणी राष्ट्रीय कृषी संशोधन प्रकल्प आवर्षण प्रवण उपकेंद्र वनशेती या माध्यमातून कृषी विद्या विभाग महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या ठिकाणी हे बांबू शेतीच्या संदर्भातलं काम संशोधन सुरू आहे आणि त्यासाठी डॉक्टर बाबासाहेब तुळशीराम सिनारे सर हे प्रभारी अधिकारी म्हणून काम पाहत असेल. आपल्या मनामध्ये काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर निश्चितपणे आपण आपल्या शंकांचं निरसन करू शकता. त्यासाठी तुम्ही सिनारे सरांशी संपर्क साधू शकता. मी त्यांचा संपर्क क्रमांक देत आहे नऊशे चाळीस चारशे अकरा चोपन्न अठ्ठेचाळीस. तर जरूर आपण त्यांच्याशी संपर्क साधू शकता. मी पुन्हा एकदा त्यांचा संपर्क क्रमांक सांगतो, नऊशे चाळीस चारशे अकरा चोपन्न अठ्ठेचाळीस. तर आपण निश्चितपणे त्यांच्याशी संपर्क साधून आपल्या शंकांचं निरसन करू शकता. सिनारे सर, अगदी विषयाच्या शेवटाकडे जात असताना आपण बऱ्याच वेळापासून बांबूच्या शेतीची इत्यंभूत माहिती आमच्या सर्व श्रोत्यांना दिली. तर एखादा शेतकरी आपली कमर्शियल शेती असेल किंवा व्यावसायिक शेती असेल ती सोडून त्याच्या मनात जर प्रश्न आला की आपण बांबूच्या शेतीकडे वळावं, असेच करणारे काही शेतकरी असतात, तर अशा पद्धतीनं पहिल्यांदा शेतीमध्ये उतरण्यासाठी आपण सर्व इत्यंभूत माहिती सांगितली. पण अशा पद्धतीच्या सर्व शेतकऱ्यांना आपण शेवटी विषया शेवटाकडे जात असताना काय सल्ला द्याल?
तर याच्यात बांबूच्या शेतीकडे वळताना एकतर बांबूचं मार्केट आजूबाजूचं ते आपण पाहून घेणं गरजेचं आहे.
हं. अगदी.
त्याचा अभ्यास करून त्यानुसार मग आपण ती प्रजाती निवडणं आवश्यक आहे की जी त्या मार्क आपल्याला मार्केटमध्ये सहजासहजी सेल आउट करू शकतो.
हं.
आता यामध्ये प्लायसाठी बांबूचा उपयोग होतो, त्यानंतर बॉयलरचे क्यूब बनवण्यासाठी होतो, तर अशा पद्धतीने किंवा पल्प इंडस्ट्रीसाठी होतो.
हं.
तर आपल्या जवळपास तशी इंडस्ट्री असेल तर तिचा अभ्यास करून त्यांच्या रिक्वायरमेंटनुसार जर आपण हे केलं तर आपण जे पिकवणार आहे, कारण एकदा बांबू लावल्यानंतर बांबूचं प्लांटेशन केलं की आपल्या चाळीस ते पन्नास वर्ष टिकणार आहे.
हं. हं.
त्यामुळं लाँग टर्म आपल्याला त्याच्यातनं हार्वेस्टिंग राहणार आहे, त्याची तोडणी राहणार आहे, तर तो त्या मार्केटला विक्री सेल आउट झालासुद्धा पाहिजे.
हं, हं.
त्याचबरोबर आपण त्याचे वेगवेगळे समजा अगरबत्तीची स्टिक आहे याच्यासारख्या मिनी इंडस्ट्रीलासुद्धा जाऊ शकतो.
बरं.
त्याचे मशिनरी हे करून परचेस करून त्याचं अगरबत्ती स्टिक ती आपण प्रोड्यूस करून ती सेला विक्री करू शकतो. तर असे बरेचसे जे आहेत हा फल उत्प हां तर ते जे शेतकरी असेल तर त्यांची रिक्वायरमेंट काय, आज बघा प्रत्येक शहरामध्ये बांबू डेपो दिसेल आपल्याला आणि बांबू डेपोच्या माध्यमातून बऱ्यापैकी काठ्यांची सेल होत असतो.
फळ उत्पादक शेतकरी असतील, भाजीपाला उत्पादक शेतकरी असतील. हो.
पण तो आज सध्या जो आहे, आता समजा महाराष्ट्राचा विचार केला तर हा सगळा बांबू आसाम किंवा नॉर्थ ईस्टकडून येत असतो आणि जो हा येणारा तिकडनं जो येणारा बांबू आहे तर हा क बऱ्याचशा आपण काठी बघितल्या तर त्या पोकळ असतात.
बरं.
तशा आपल्याकडच्या ह्या ज्या प्रजाती आपण आत्ता चर्चा केली तर ह्या मॅक्झिमम प्रजाती ह्या भरीव आहेत आणि याचा टिकाऊपणासुद्धा जास्त आहे. ते जर आपल्या एरियामध्ये हे बांबूचं उत्पादन झालं आणि ती चांगल्या पद्धतीची क्वालिटी काठी आपल्याला मिळाली तर त्याचा निश्चितच फायदा आपल्या गिरायकांना जो होईल, काही जे शेतकरी त्याचा वापर करतात आणि जो लागवड करतो त्यालाही सुद्धा त्याचा फायदा होईल.
अगदीच. आणि ही आपली मुलाखत ऐकून बऱ्याच शेतकऱ्यांच्या किंवा बांबूची शेती लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण होईल की जर बांबूची शेती करायची असेल तर आपण सांगितलेल्या ह्या प्रजाती असतील किंवा ह्याची रोपं असतील तर ही कुठं उपलब्ध होऊ शकतात?
आता यामध्ये बऱ्याचशा नर्सरी आहेत आपल्या प्रत्येक नाशिकला आहेत, कोल्हापूरला आहेत, दापोली कृषी विद्यापीठाकडे त्यांची नर्सरी आहे, त्या एरियामध्ये सुद्धा नर्सरी आहे. तर ह्या नर्सरी रेकग्नाईज केलेल्या आहेत बांबूच्या रोपं विक्रीसाठी. तर त्या नर्सरीचा आपण आपल्या जवळपासच्या एरिया नर्सरीचा शोध घेऊन त्यापासून आपण चांगल्या प्रकारची रोपं उपलब्ध करून घेऊ शकतो.
निश्चितच. खऱ्या अर्थानं श्रोते हो, बऱ्याच वेळापासून आपल्याला डॉक्टर बाबासाहेब सिनारे सर हे बांबूच्या शेतीविषयीची अत्यंत शास्त्रीय दृष्टिकोनातून माहिती सांगत आहे. सर, आपण दिलेल्या माहितीबद्दल ऑनलाईनच्या माध्यमातून ऐकणारे अनेक शेतकरी असतील, त्याचबरोबर YouTube चॅनलच्या माध्यमातून ऐकणारे अनेक श्रोते असतील, या सर्व श्रोत्यांच्या वतीनं ninety point eight F M Phule Krishi Vahini Mahatma Phule कृषी विद्यापीठाच्या वतीने आपण दिलेल्या माहितीबद्दल खूप खूप आपले धन्यवाद आणि आपल्या भावी निरामय निरोगी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद सर.
शेतकरी बंधूंनो, बांबूची शेती याविषयी डॉक्टर बाबासाहेब तुळशीराम सिनारे, प्रभारी अधिकारी, राष्ट्रीय कृषी संशोधन प्रकल्प, आवर्षण प्रवण उपकेंद्र वनशेती, कृषी विद्या विभाग, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी दिलेली माहिती ऐकलीत. या ठिकाणी कृषी जगत ज्ञानदाता या कार्यक्रमामध्ये थांबण्याची वेळ झाली. मी डॉक्टर आनंद सवई आपल्या सर्वांचा या ठिकाणी निरोप घेतो. यासारखेच दर्जेदार कार्यक्रम ऐकण्यासाठी कुठेही जाऊ नका, ऐकत रहा रेडिओ Phule Krishi Vahini ninety point eight F M Phule Krishi Vahini, कृषी संस्कारदायिनी फुले कृषी वाहिनी. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.